हैद्राबाद रोड चंदनकाटा या ठिकाणी आयशर आणि मालट्रकचा भीषण अपघात झाला. ही घटना दिनांक 2 मार्च 2024 रोजी 10 वाजण्याच्या सुमारास घडली. मालट्रक क्रमांक MH 24 AU 5869 हा वजन करण्यासाठी चंदनकाटा या ठिकाणी वळण घेत असताना आयशर क्रमांक KA 63 AO 0442 यांनी समोरून जोराची धडक दिली आणि हा अपघात घडला. या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नसून दोन्ही गाड्यांचे नुकसान झाले आहे. घटनास्थळी पोलीस हे दाखल झाले असून अधिक तपास पोलीस करत आहेत.